shreeswamisamarth. मी प्रांजली. उद्या आहे दहा मे दोन हजार चोवीस मधील अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस पितरांच्या सेवेसाठी, त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी श्री विष्णू यांच्या सेवेसाठी सुद्धा खूप प्रभावशाली आहे. या दिवशी तुम्ही जेही कोणते चांगले कर्म कराल, चांगली कामे कराल ती सुद्धा अक्षय राहतील आणि जीही काही वाईट कर्म कराल ती सुद्धा अक्षय राहतील. म्हणजे काय की चांगल्या कर्माचं फळ तुम्हाला चांगलं मिळणार आहे आणि ज्या तुम्ही वाईट गोष्टी कराल त्या गोष्टीचं जे आपण म्हणतो ना की नकारात्मक प्रभाव किती हजार पटीने तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. म्हणजे आज जे तुम्ही दुसऱ्यांसाठी विचार करताय, दुसऱ्यांचं वाईट होण्याचा विचार करताय, ते हजार पटीने त्याच्यामध्ये वाढ होऊन त्या गोष्टी तुमच्यासोबत घडतील. त्याच्यामुळे चुकूनही आपल्याला जर कोणाचं चांगलं करता येत नसेल तर कोणाचं वाईट करू नका, त्या फंद्यामध्ये पडायचं नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. भलेही मग आपल्याकडून चांगले कामं करणं हो, दान धर्म करणं हो, काही न करणं हो, पण कोणाचं वाईट तरी करायचं नाही. आता akshay kalash, akshay kalash हा वर्षातून एक वेळा अक्षय तृतीयेला भरला जातो आणि अक्षय तृतीयेपासून पुढे अकरा पौर्णिमा किंवा एकवीस पौर्णिमा तुम्हाला जे शक्य आहे, म्हणजे उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी akshay kalash भरण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे की मी आज अक्षय तृतीयेपासून पुढे अकरा पौर्णिमा किंवा मी पुढे एकवीस पौर्णिमा हा akshay kalash भरेल. माता लक्ष्मी माझ्याकडून, माझ्या घरातील थोर मोठ्या मंडळींकडून, माझ्या घरातील लहानांकडून जर काही चूक झाली असेल तर त्याबद्दल आम्हाला क्षमा कर आणि माता लक्ष्मी तुझी जी दृष्टी आहे ती माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर पडू दे. माझ्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंसह कायम आणि स्थिर वास्तव्य कर. तुझ्या कृपेने, तुझ्या आशीर्वादाने तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालू दे. तुमच्या मिस्टरांना, मुलांना, तुम्हाला स्वतःला नोकरी असेल तर त्यामध्ये प्रगती होऊ दे किंवा माझ्या घरात धनधान्यामध्ये नेहमी बरकत राहू दे आणि जेही काही आम्ही कार्य करू, काम करू त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळू दे. जी काही प्रार्थना आहे मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगितली की मी ज्या पद्धतीने बोलते आता देवांशी, तर त्या पद्धतीने तुमच्या मनात जे वाटतं हेच बोलावं असं नाही, त्या पद्धतीने तुम्ही प्रार्थना करायची, संकल्प करायचा किती पौर्णिमा करणार आणि या ज्या सेवेला आहे akshay kalash भरायला सुरुवात आपल्याला करायची आहे. आता akshay kalash भरायचा म्हणजे ह्या वस्तू आणा, त्या वस्तू आणा, ह्या वस्तू घरात ठेवा, त्या अजिबात काही नाही. तुमच्याकडे ज्या ऑलरेडी तुमच्या लॉकरमध्ये, तुमच्या देवघरामध्ये ज्या वस्तू आहेत त्याच वस्तू वापरून आपल्याला akshay kalash जो आहे तो भरायचा आहे. असं काही नाही की जुन्या वापरल्या म्हणजे माता लक्ष्मीची कृपा होणार नाही, नवीन इथूनच विकत घेतल्या तिथूनच विकत घेतल्या म्हणजे माता लक्ष्मीची भरभरून कृपा होणार असं होणार, असं अजिबात नाही. ज्या काही गोष्टी ज्या असतात ना त्या आपल्या विश्वासावर आणि ज्या आपण सिद्ध किंवा ज्याला आपण अभिमंत्रित करतो त्या गोष्टीवर. नाही तर तुम्ही नुसतं मी सांगितलं akshay kalash कशा भरायचा किंवा कुठून ऐकलं आणि akshay kalash भरला आणि ठेवून दिला, तो तुमच्यासाठी काम करणार नाही. akshay kalash भरला तर तो सिद्ध करावा लागतो. सिद्ध करणं, अभिमंत्रित करणं म्हणजे काय, की त्याच्यामध्ये प्राण आणणं, त्याच्यामध्ये ऊर्जा टाकणं, त्या वस्तूंना सांगणं की तुम तुला माझ्यासाठी काय काम करायचं आहे हे करणं. आता akshay kalash सिद्ध कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. akshay kalash बनवा, त्या पद्धतीने सिद्ध करा, म्हणजे akshay kalash शंभर टक्के तुमच्यासाठी काम करेल. अगदी वर्षभर आपल्या घरात धनधान्याला कायम भरभराट राहील. akshay kalash भरण्यासाठी देवघराच्या समोर बसा किंवा देवघराच्या आजूबाजूला किंवा घरात जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे जमिनीवर काय करायचं, स्वास्तिक काढायचं किंवा अष्टकमल दल काढा, त्याच्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरा. आणि त्याही पेक्षा अगोदर की akshay kalash कधी भरायचा, तसं तर बघा अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. दिवसभर हा शुभ असतो, पण सकाळची जी सात्विक वेळ असते त्या वेळेमध्ये जर आपण हा akshay kalash भरला आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर हा akshay kalash जर आपल्या घरामध्ये राहिला तर आपण म्हणतो ना की माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची अखंड अखंड कृपा आपल्या घरामध्ये राहते. घर धनधान्याने भरून जो आपला विश्वास असतो ना तो राहतो. त्याच्यामुळे सकाळी सकाळी भरण्याचा प्रयत्न करा. सकाळच्या वेळेस बघा आजूबाजूला थोडासा गलाठा कमी असतो किंवा आवाज गाड्यांचे वगैरे कमी असतात, आपलं मन शांत असतं, आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये शंभर विचार नसतात, आपलं मन सकाळच्या सात्विक वेळेमध्ये एकाग्र होतं, सेवेमध्ये मन लागतं, त्यामुळे सकाळच्या वेळेत करायची. कारण इथे आपण जर सांगितलं की असं ह्या वेळेत करा त्या वेळेत, तर ते कशासाठी, त्याचं हे एक्सप्लेनेशन आहे. तर यासाठी आपल्याला सकाळच्या वेळेत करायचे आहे. समजलं? आता जिथे आपण पूजा मांडणी किंवा चौरंग पाट ठेवलेला आहे तिथे आसन घेऊन बसायचं आहे. त्या चौरंगावर सुरुवातीला अगोदर दिवा लावून घ्यायचा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने केलेलं कार्य हे नेहमी सिद्ध आणि सफल होत असतं. त्यामुळे दिवा लावायचा, एक तेलाचा लावायचा आणि एक तुपाचा लावायचा, दोन्हीही दिवा. तेलाचा तर नॉर्मल आपण लावतो म्हणून अग्निदेवतेचा म्हणून तो लावायचा, आणि आपण माता लक्ष्मीची उपासना करतोय, आपण संपन्नतेसाठी उपासना करतोय म्हणून एक तुपाचं निरांजन लावायचं माता लक्ष्मीसाठी. त्यानंतर मध्यभागी चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. किती ठेवायचे काय, अगदी एक मूठ ठेवा, एक वाटी, एक ग्लास जे काही आहे थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. आणि त्याच्यावर आपल्याला एक कलश म्हणजे तांब्या ठेवायचा आहे. अगदी तांब्याचा किंवा पितळेचा जो आपला तांब्या असतो तो ठेवायचा. नव्याण्णव टक्के पितळ किंवा चा चांदी, पितळ, तांब्याचा तांब्या ह्याचे आपल्याला ठेवायचं आहे. पण हे नसेल तर मग तुम्ही स्टीलचा घेऊ शकता किंवा स्टीलच्याही जर अगोदर तुम्हाला मातीचा घडा मिळाला मोठं बोळकं मिळालं तर ते घेतलं, ज्याला सुगडं म्हणतो ते घेतलं तरी चालेल, ते ठेवलं तरी चालेल. जर तुम्ही मातीचं सुगडं घेणार असाल तर त्याला हळदीने रंगवून घ्यायचं आहे, हे शुभ मानलं जातं. आणि तुम्ही तांब्या, पितळ किंवा चांदीचं जरी घेताय तरी त्याला अगदी हळदीची पाच बोटं ओढली किंवा आपण समोर स्वस्तिक काढायचं, हळदीची पाच बोटं जे आपण कुंकवाची हळदीची हे करतो तर आपण हळदीची बोटं त्याला उमटवली तरी चालतं, कारण हे शुभ मानलं जातं म्हणून कुंकवाने स्वस्तिक काढा आणि हळदीने पाच बोटं जे आहेत ते आपल्याला उमटून घ्यायचे आहेत. हे आपण ठेवलं. अगरबत्ती, माता लक्ष्मीला गुलाबाचा सुगंध अतिशय प्रिय आहे, केवड्याचा सुगंध प्रिय आहे, तर त्या सुगंधाची धूपबत्ती वगैरे असेल तर ती सुद्धा ठेवायची आहे. तो कलश ठेवल्यानंतर सर्वात अगोदर खाली बुडाला त्याच्यामध्ये अगदी मुठभर जे आहे खडेमीठ आपल्याला टाकायचं आहे, ज्याला समुद्री मीठ मीठ म्हटलं जातं ते खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ टाकल्यानंतर वरती त्याच्यावर आपल्याला अकरा किंवा एकवीस एक रुपयाची नाणी ठेवायची आहेत. एक रुपयाची नसतील, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, जी कोणती नाणी आहेत फक्त अकरा असावी. तुम्ही एकची घ्या, दोनची घ्या, सगळे मिक्स घ्या, काही हरकत नाही. अकरा किंवा एकवीस त्या मिठावर नाणी ठेवायची. त्यानंतर आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत समोर फुल असलेल्या. तुम्ही अकरा घेऊ शकता, सोळा घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता, पण शुभ आकडा कमीत कमी अकरा म्हणून मी तुम्हाला अकरा सांगितलं. अकरा समोर फुल असलेल्या अखंड लवंगा घ्यायच्या. त्याच्यानंतर अकरा वेलदोडे घ्यायचे, ज्याला इलायची म्हटलं जातं, तर अकरा वेलदोडे आपण घ्यायचे. त्याच्यानंतर एक सुपारी घ्यायची आहे, एक सुपारी आपण त्याच्यामध्ये ठेवली. तुमच्याकडे जर गुंजा असतील, लाल गुंजा असतात बघा, लाल, काळ्या, पांढऱ्या ह्या गुंजा असतात. आता माझ्याकडे आहेत तर मी ठेवते, तुमच्याकडे असतील तर तुम्ही ह्या ज्या लाल गुंजा असतात त्या ठेवा, ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली आहेत. आणि नसतील तर काही हरकत नाही. आता मी जे साहित्य सांगत आहे हे सगळं साहित्य असावंच मंगल कलश भरण्यासाठी असं अजिबात नाही. तुमच्याकडे एक साहित्य, दोन साहित्य, तीन साहित्य याच्यापैकी ज्या वस्तू आहेत त्या वस्तू वापरून सुद्धा तुम्ही हा जो अक्षय कलश आहे तो भरू शकता. आता एखादी वस्तू नाही, दुसरी वस्तू नाही म्हणून ही सेवाच नाही करायची, अक्षय कलशच भरायचा नाही, हे चुकीचं आहे. एखादी वस्तू नाही काही हरकत नाही, बाकीच्या वस्तू तर आहेत ना, आपला भाव महत्वाचा आहे, अक्षय कलश भरायचा. एक सुपारी आपण त्याच्यामध्ये ठेवली. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जर केसर असेल तर केसरच्या एक दोन चार त्याच्यामध्ये पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर पिवळ्या कप कवड्या ज्या आहेत त्या तुम्ही अकरा, सोळा, एकवीस किंवा तुमच्याकडे सात, पाच ज्या काही असतील त्या टाकायच्या. तर पिवळ्या कवड्या टाकायच्या. पिवळ्या कवड्या नसतील तर आपले ज्या कोणत्या तुमच्या घरात साध्या कवड्या असतील त्या घ्यायच्या, त्या हळदीमध्ये रंगवायच्या, वाळू द्यायच्या, सुकू द्यायच्या आणि त्या ह्याच्यामध्ये टाकल्या तरीही चालतील. गोमती चक्र तुमच्याकडे असेल तर अगदी पाच, अकरा, सोळा, एकवीस जे गोमती चक्र आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर एक तुमच्याकडे चांदीचा सिक्का असेल, कॉईन असेल तर तो टाकायचा. एखादा सोन्याचा मणी असेल, अगदी म्हणजे जे आपण मंगळसूत्रामध्ये मणी किंवा अगदी तार जरी असेल, चांदीची तार, सोन्याची चा तार, ही फक्त एक एनर्जी क्रिएट करण्यासाठी की बघा आपण जे म्हणतो ना की पैसा पैशाला आकर्षित करतो, धन धनाला आकर्षित करतं, तर ह्या ज्या वस्तू आहेत ना माता लक्ष्मीला म्हणजे अबंडन्स जे आपण म्हणतो की काय म्हण अबंडन्सला आपण मराठीमध्ये म्हणू शकतो की श्रीमंती म्हणा किंवा लक्झरी म्हणा, ते अट्रॅक्ट करण्यासाठी ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या खूप फायदेशीर असतात. म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत त्या ठेवायच्या. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्ही कमीत कमी अकरा रुपये तरी ठेवायचे. तुम्ही अकरा रुपये ठेवू शकता, पाचशेचे नोट ठेवू शकता, तुम्ही दोन हजारची ठेवू शकता, पन्नासची ठेवू शकता, असं काही नाही, पण काहीतरी लक्ष्मी म्हणजे पैसा आपल्याला शेवटी त्याच्यावर ठेवायचा आहे. हे झालं. आणि तुम्हाला सोनं आणि जर चांदी ठेवणं शक्य नसेल, तुमच्याकडे ते नाहीये, तर आपण सुपारी त्याच्याऐवजी ती सुपारी जी आहे ती आपण त्याच्यासाठीच टाकलेली आहे, ते नाही ठेवलं तुम्ही तरी चालेल. हा झाला आपला akshay kalash तयार. म्हणजे आपण हा akshay kalash भरला आहे, हा आपण तिथे ठेवला. त्यानंतर हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर हा जो akshay kalash आहे तो आपल्याला सिद्ध करायचा आहे. akshay kalash सिद्ध कसा करायचा तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्या प्रकारे सिद्ध करा, कारण व्हिडिओ मग खूप मोठा होईल. मग akshay kalash सिद्ध करायचा, हा दिवसभर रात्रभर मग म्हणजे अक्षय तृतीयाचा पूर्ण दिवस रात्र तिथेच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करायचं, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि ह्या सगळ्या वस्तू आहेत अशाला असा कलश तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवला तरीही चालेल, किंवा यातील ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही काढून देवघरातल्या देवघरामध्ये वस्तू, तुमच्या तिजोरीतल्या तिजोरीमध्ये वस्तू आणि हा तांब्या असाच ठेवला, हा कलश असाच ठेवला आपण वापरामध्ये पूजेसाठी तो तरी चालेल. मग जेव्हा पुढची पौर्णिमा येईल परत या पद्धतीने सकाळी पूजा करायची, असा akshay kalash भरायचा, सेवा करायची, अभिमंत्रित करायचं, दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचं. परत पुढच्या पौर्णिमेला किंवा तुम्ही शुक्रवारी या पद्धतीने भरू शकता, दुसऱ्या दिवशी उचलायचा. तुम्ही अकरा पौर्णिमा किंवा एकवीस पौर्णिमा किंवा तुम्ही अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार या अक्षय तृतीयेपासून सुरू करून तुम्ही हा जो akshay kalash आहे तो भरू शकता. जसे जसे शुक्रवार जातील, जशा जशा पौर्णिमा संपतील तसं तसं तुमच्या घराची भरभराट होत आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. मागच्या वर्षी पण मी सांगितलं होतं, खूप जणांना याचे खूप चांगले अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे आवर्जून काहीही खर्च नाही, काही नाही, तुम्ही हा akshay kalash बनवा आणि याचे जे लाभ आहेत ते आपण घेऊ शकतो. आता तुमच्या तिजोरीमध्ये काही वस्तू ठेवलेल्या असतील, त्याच्यातल्या तुम्ही काही कवड्या घेतल्या, त्याच्यातल्या लवंगा घेतल्या, त्याच्यातले वेलदोडे घेतले, akshay kalash भरला तरीही चालतं. मग ते तिजोरीतलं जे घेतलं ते परत तिजोरीत ठेवायचं, म्हणजे ते अभिमंत्रित होतं, अजून चांगल्या प्रकारे काम करतं. जे देवघरामध्ये तुम्ही कवड्या ठेवलेल्या आहेत, गोमती चक्र ठेवलेले आहेत किंवा काय ठेवलेलं आहे ते तुम्ही akshay kalash मध्ये ठेवलं, परत दुसऱ्या दिवशी जिथल्या तिथे ठेवलं, ते अभिमंत्रित होईल. म्हणजे प्रत्येक शुक्रवार, प्रत्येक पौर्णिमा तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या चार्ज होतील, अभिमंत्रित होतील आणि अजून जास्तीत जास्त जास्तीत जास्त तुम्हाला लाभ होत राहील. त्याच्यामुळे नवीन वस्तू आणायच्या, त्या ठेवायच्या ह्या भानगडीत पडू नका. आणि एखादा शुक्रवार, एखादा पौर्णिमा सुतक आलं, पिरियड्स आले, त्या शुक्रवारी पौर्णिमेला करणं झालं नाही, ते सोडून द्या. त्याच्या पुढच्या शुक्रवारी किंवा पौर्णिमेला आपण अक्षय कलश भरायचा. झिरो पासून नाही, जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचा. पिरियड असेल तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा अक्षय कलश भरला तरीही चालेल, काही हरकत नाही. आपण घरातील महिला आहोत, आपण लक्ष्मी स्वरूप आहोत, म्हणून आपण भरला तर अतिशय उत्तम. पण महिला तुमच्या घरात भरू शकत नसतील किंवा महिला नाहीयेत तर पुरुषांनी, दादांनी सुद्धा आपल्या घराच्या भरभरीत भरभराटीसाठी हा अक्षय कलश भरला तरीही चालेल. शेवटी काय, आपला भाव महत्वाचा आहे आणि जी आपण सेवा करतोय ती मनापासून करतोय हे महत्वाचं आहे, ना की स्त्री करते का पुरुष पुरुष करते या भानगडीमध्ये पडू नका. फक्त मला सेवा करायची आहे आणि ती मनापासून करायची आहे हे महत्वाचं आहे. shreeswamisamarth.